उत्तर प्रदेशातील मऊ जिल्ह्यातील बिबीपूर गावात पंधरा जुलै एकोणीसशे बारा रोजी मोहम्मद उस्मान यांचा जन्म झाला. brigadier उस्मान जर हुतात्मा झाले नसते तर ते देशाचे पहिले मुस्लिम लष्करप्रमुख झाले असते, असे त्यांच्याविषयी म्हटले जाते. उस्मान हे अतिशय कर्तबगार अधिकारी होते. भारत पाकिस्तान फाळणीदरम्यान त्यांना मोहम्मद अली जिना यांच्याकडून पाकिस्तानी सैन्यात भरती होण्याची ऑफर आली होती. आपण मुस्लिम आहोत तेव्हा भरतीसाठी पाकिस्तानचीच निवड करा, असा दबाव त्यांच्यावर आणला जात होता. मात्र आपण जरी धर्माने मुस्लिम असलो तरी आपला देश भारत हाच आहे, असेच उस्मान शेवटपर्यंत सांगत राहिले. फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पाकिस्तानने जम्मूतील नौशेरा या ठिकाणी मोठा हल्ला केला. उस्मान यांच्या नेतृत्वामुळे भारताने त्याच दिवशी तो हल्ला परतवून लावत विजय मिळवला. या शौर्यामुळे उस्मान यांची ओळख नौशेराचा सिंह अशी झाली. या यशामुळे ते देशभर प्रसिद्ध झाले. पाकिस्तानला या पराभवाचा बदला घ्यायचा होता, त्यामुळे त्यांनी उस्मान यांचा शिरच्छेद करणाऱ्याला पन्नास हजार रुपयांचे बक्षीस जाहीर केले. त्या काळी ही रक्कम फार मोठी होती. या हल्ल्यादरम्यान उस्मान यांना सांगण्यात आले होते की पाकिस्तानचे काही सैनिक एका प्रार्थना स्थळाच्या मागे लपले आहेत. तेथे गोळीबार करताना भारतीय जवान कचरत होते. उस्मान त्या जवानांना त्यावेळेस म्हणाले होते की जर एखाद्या प्रार्थना स्थळाचा वापर शत्रूला आश्रय देण्यासाठी होत असेल तर ती जागा पवित्र नाही. त्यांनी ती इमारत पाडण्याचे लष्कराला आदेश दिले. तीन जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी भारत पाकिस्तान युद्धात उस्मान हुतात्मा झाले. त्यांच्या पार्थिवावर जामिया मिलिया विद्यापीठात अंतिम संस्कार करण्यात आले. भारताचे तत्कालीन गव्हर्नर जनरल लॉर्ड माउंटबॅटन आणि तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू हे मंत्रिमंडळातील सदस्यांसह तेथे उपस्थित होते. उस्मान यांना मरणोत्तर महावीर चक्र प्रदान करण्यात येणार असल्याची घोषणा त्यानंतर लगेचच करण्यात आली.